मंडळी नमस्कार, मी अभिजित. आजचा मुद्दा जो आहे किंवा आजचा जो विषय आहे चर्चेचा तो आहे पुण्यातील राजकारणाचा. फक्त पुण्यातील नाही तर राज्यभरात या विषय हा जो विषय आहे तो चवीने चघळला जातोय, चवीने याची चर्चा होतीये. ajit pawar यांच्या पक्षातील दोन महिला नेता आणि त्यांचा वाद, अर्थात rupali chakankar आणि rupali patil Thombare यांचा हा जो वाद आहे तो गेल्या कित्येक दिवसांपासून चर्चेचा विषय. मात्र या वादाने आज टोक गाठलं. पुण्यातल्या दोन महिला नेता यांचा वाद इतक्या टोकाला गेला की त्यातील एका महिला नेत्याने आपला शहर कार्याध्यक्ष पदाचा आज राजीनामा अजित पवारांना देऊ केलाय. मंडळी, तसं पाहायला गेलं तर पुण्याला महिला नेत्यांचा हा फार मोठा जाज्वल्य इतिहास आहे. अगदी आपण जर पाहिलं तर पुण्याच्या पहिल्या महिला महापौर कमल व्यवहारे असतील, महिलांच्या प्रश्नांवर कायमच आवाज उठवणाऱ्या नीलम गोऱ्हे असतील, त्यानंतर पुण्यात आणखी दोन झालेल्या महिला महापौर अर्थात वैशाली बनकर आणि चंचला कोदरे असतील, यांसारख्या महिला नेत्यांचा फार मोठा इतिहास पुण्याला आहे. आत्ताच्या काळात जर आपण पाहायला गेलं तर सुषमा अंधारे या सुद्धा पुण्यातूनच आपलं राजकीय जे करिअर आहे ते फार मोठ्या प्रमाणात राज्यभरात घेऊन गेलेले आहेत. त्याचबरोबर शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या ज्या काही महिला नेत्या आहेत त्या सुद्धा आक्रमकपणे रस्त्यावर येत आहेत. आणि यामध्ये एक विशेष दोन महिला ज्या कायम चर्चेत असतात त्या म्हणजे rupali patil Thombare आणि rupali chakankar. या दोन नेत्यांबद्दल बोलायला झालं तर त्यांचा इतिहास सुद्धा हा फार संघर्षातून आलेला आहे. एकसंध राष्ट्रवादी असताना चित्रा वाघ या राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्ष होत्या. त्यावेळेस त्यांनी रुपाली चाकणकर यांच्याकडे शहराध्यक्ष पदाची जबाबदारी दिलेली होती. दुसऱ्या बाजूला रुपाली ठोंबरे पाटील यांचं सुद्धा राजकीय करिअर बहरत होतं. दोन हजार बारा साली त्या पुणे महापालिकेच्या सभागृहात गेल्या आणि एक आक्रमक चेहरा म्हणून समोर आल्या. राज ठाकरेंची मनसे ही त्यावेळेस फॉर्म मध्ये होते. महापालिकेच्या सभागृहामध्ये एकोणतीस नगरसेवक त्यांचे निवडून आले आणि त्यानंतर प्रमुख विरोधी पक्ष म्हणून मनसे पुणे महापालिकेच्या सभागृहात बसला. त्यावेळेस सभागृह अक्षरशः डोक्यावर घेण्यास इतक्या ज्या आक्रमकतेने मुद्दे rupali patil मांडत होत्या. दुसऱ्या बाजूला rupali chakankar या सुद्धा पुणे शहरात त्यांचं तत्कालीन सरकारच्या विरोधात किंवा काही प्रश्नांच्या विरोधात आंदोलन करताना आपल्याला अनेकदा पाहायला मिळाल्या होत्या. रुपाली ठोंबरे या महाराष्ट्राला खऱ्या खऱ्या अर्थाने कळाल्या त्या त्यांच्या नगरसेवक पदाच्या काळामध्ये. रस्त्यावरची लढाई त्यांची तर सुरूच होती. टोलचं आंदोलन मध्ये असेल किंवा परप्रांतीयांचं आंदोलन असेल यामध्ये रुपाली ठोंबरे या जेलमध्ये गेल्या होत्या. पुणे महापालिकेमध्ये कंत्राटी कामगारांचा एक प्रश्न होता. दोन हजार बारा ते सतराच्या टर्म मधली गोष्ट आहे. दोन हजार बारा ते सतरा मध्ये ज्यावेळेस नगरसेवक होत्या त्यावेळेस पुणे महापालिकेतील कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या पगारांचा प्रश्न होता. त्या प्रश्नासाठी rupali patil हे पुणे महापालिकेचं जुनं जे जुनी जी इमारत आहे त्या इमारतीच्या छतावर गेल्या आणि तिथून त्यांनी शोले स्टाईल आंदोलन केलं. ते rupali patil यांचं पहिलं आंदोलन होतं जे महाराष्ट्राने पाहिलं आणि त्यानंतर rupali patil यांनी मागे वळून पाहिलं नाही. दुसरीकडे rupali chakankar सुद्धा त्या स्पीडने चालू होत्या. हे सगळं जरी महिला या rupali chakankar राष्ट्रवादीत आणि rupali patil मनसे दोन वेगवेगळ्या पक्षात जरी या महिला नेत्या असल्या तरी या दोघींची मैत्री मात्र एकदम घनिष्ठ होती. आता जरी तुम्हाला हा वाद दिसत असेल तर हा वाद नक्की का सुरू झाला, त्यांची मैत्री कशी होती, या सगळ्या संदर्भात या व्हिडिओत आपल्याला चर्चा करायची. rupali chakankar आणि rupali patil यांचं यांची मैत्री फार घनिष्ठ होती. rupali patil ह्या वकील होत्या, चाकणकर त्यांचं राजकीय करिअर नुकतंच बहरत होतं. तर काही कायदेशीर सल्ला लागला तर rupali patil यांना हक्काने फोन करणारी मैत्रीण म्हणजे rupali chakankar होत्या. असाच हा व्हिडिओ पोस्ट करण्याच्या आधी मी rupali patil यांचं इंस्टाग्राम हँडल चेक करत होतो. मला त्यांची एक पोस्ट दिसली दहा मार्च दोन हजार बावीस ची, म्हणजे rupali patil यांनी नुकतीच मनसे सोडून राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. rupali patil यांनी राष्ट्रवादीत प्रवेश जो केला होता तो सोळा डिसेंबर दोन हजार एकवीस ला केलेला होता आणि त्यांची ही जी पोस्ट आहे ती आहे दहा मार्च दोन हजार बावीस ची. त्या पोस्टमध्ये rupali chakankar आणि rupali patil Thombare यांच्या दोघींचा एकत्रित फोटो आहे आणि त्याला कॅप्शन जे दिलेलं आहे रुपाली पाटलांनी ते अत्यंत महत्वाचं आहे आणि या दोघींची मैत्री किती घनिष्ठ होती हे दाखवणारं ते कॅप्शन आहे. त्या कॅप्शन मध्ये ते लिहितात की काम करणाऱ्या कर्तृत्ववान महिला कधीही मागे राहत नाहीत आणि ही आमची मैत्री आहे, हे आमचं मैत्रीचं नातं आहे, त्याला हे कॅप्शन त्यांनी दिलेलं होतं. मग जर इतकी घनिष्ठ मैत्री होती तर मग यांचं नक्की बिनसलं कुठं, हा वाद इतक्या टोकाला गेला कसा? तर त्याची सुरुवात ही कधी होते, rupali patil Thombare या मनसेत असताना, चाकणकर राष्ट्रवादीत असताना दोघी चांगल्या मैत्रिणी होत्या. rupali patil या राष्ट्रवादीत आल्या, अजित पवारांचा वरदहस्त त्यांच्या डोक्यावर होता. ज्यावेळेस त्या सुरुवातीच्या काळात राष्ट्रवादीत सक्रिय होत होत्या त्यावेळेस त्यांना पक्षामध्ये ऍडजस्ट करायला थोडा वेळ गेला, कारण मनसेचा आक्रमक स्वभाव, त्या पद्धतीचे आक्रमक आंदोलन, त्या पद्धतीची तोडफोडीची आंदोलनं, खल खळखट्याकची आंदोलनं ही राष्ट्रवादीत चालत नाही. पण ठोंबरे यांचा जो स्वभाव होता, मूळ स्वभाव, त्याच अनुषंगाने ते आंदोलन करत राहिल्या, त्याच पद्धतीने त्या व्यक्त होत राहिल्या आणि यातूनच या दोन महिला नेत्यांमध्ये खरा वाद सुरू झाला. कारण इथं पक्षामध्ये स्वतःचं अस्तित्व, स्वतःचं वर्चस्व दाखवण्याची ही लढाई होती. इथूनच खऱ्या अर्थानं या दोन दोघी नेत्यांमध्ये दरी पडत गेली. ही दरी हळूहळू वाढत गेली. सुरुवातीला दोन नेत्यांचं बोलणं कमी झालं, त्यांचा संवाद कमी झाला.
त्यानंतर राष्ट्रवादीमध्ये फूट पडली. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर rupali chakankar ज्या शहराध्यक्ष होत्या त्या प्रदेशाध्यक्ष झाल्या. अर्थात चित्रा वाघ यांनी राष्ट्रवादी सोडल्यानंतरच त्यांच्याकडे हा सगळा भार सोपवण्यात आलेला होता. मात्र rupali patil या ज्यावेळेस पक्षात आल्या त्यानंतर त्या प्रदेशाध्यक्ष होत्या चाकणकर. आता चाकणकर प्रदेशाध्यक्ष असताना rupali patil यांच्याकडे नक्की काय जबाबदारी येणार हे फार महत्वाचं होतं. त्यांच्याकडे सुरुवातीला प्रवक्ते पदाची जबाबदारी देण्यात आली. ही जबाबदारी दिल्यानंतर रुपाली ठोंबरे पाटील आपलं जे मत होतं ते मोठ्या प्रमाणात मांडत होत्या. हा संवाद कमी झाला दोघींमधला. त्या त्यांची सुरुवात जी झालेली होती ती दोन हजार बावीस जून मध्ये, ज्यावेळेस राष्ट्रवादीने मोठं जे पद आहे ते रुपाली पाटलांना दिलं आणि हे पद दिल्यानंतर rupali patil या पक्षामध्ये आपलं वर्चस्व स्थापित करायला त्यांनी सुरुवात केली. ज्या महिला एकसंध राष्ट्रवादीमध्ये वीस वीस बावीस बावीस पंचवीस पंचवीस वर्ष काम करत होत्या त्यांच्याबरोबर rupali patil या सहज मिसळत गेल्या. दुसरीकडे चाकणकर या कुठेतरी या महिला संघटनांपासून किंवा महिलेतल्या महिला संघटनांचे जे जाळं होतं कार्यकर्त्यांचं त्यापासून दूर जात आहेत का अशी भावना त्यांच्या मनात निर्माण होऊ लागली आणि त्यानंतर हा वाद पुढे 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 वाढत गेला आणि या वादाने जे टोक गाठलं ते राष्ट्रवादीच्या फुटीनंतर. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर प्रदेशाध्यक्ष झाले sunil tatkare आणि महिला प्रदेशाध्यक्ष झाल्या rupali chakankar. आता rupali chakankar महिला प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर कुठेतरी आता त्यांची टर्म ही संपतीये असं असताना पुन्हा एकदा चाकणकर यांची फेरनिवड फेरनिवड झाली प्रदेशाध्यक्ष पदावर. बरं, प्रदेशाध्यक्ष पदावर फेरनिवड होण्यापूर्वीची एक घटना अत्यंत महत्वाची. जयंत पाटील प्रदेशाध्यक्ष होते एकसंध राष्ट्रवादीचे आणि राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्ष बदलण्याची प्रक्रिया ही मुंबईमध्ये सुरू होती. यशवंतराव चव्हाण सेंटरला ही सगळी बैठक सुरू होती. ती बैठक सुरू असताना rupali chakankar यांच्या बदला संदर्भात चर्चा सुरू झाली आणि समोर बसलेल्या महिलांनी याला विरोध केला. जयंत पाटलांचं भाषण सुरू होतं आणि त्या भाषणादरम्यानच महिला नेत्यांनी गोंधळ घातला. मुंबईत तो गोंधळ झाल्यानंतर पत्रकारांनी इकडे रुपाली ठोंबरे पाटील यांना विचारलं की या महिला नक्की कोण होत्या, या महिलांनी प्रदेशाध्यक्षांच्या समोर गोंधळ का घातला. त्यावेळेस rupali patil यांचं स्टेटमेंट होतं की त्या महिला ज्या होत्या त्या महिला प्रदेशाध्यक्षांनी तिथं आणून बसवलेल्या होत्या आणि त्यांच्या सांगण्यानुसारच तो गोंधळ झाला. इथून खरा हा वाद पेटत गेला, काळ उलटत गेला, राष्ट्रवादी फूट पडली, rupali chakankar या महिला प्रदेशाध्यक्षच राहिल्या आणि रुपाली पाटील ठोंबरे यांच्याकडे प्रवक्तेपद होतं ते तसंच राहिलं. आता त्यानंतर पुण्या संपूर्ण पुणे नाही तर महाराष्ट्र हादरवणारी घटना एक पुण्यात झाली. वैष्णवी हगवणे यांच्या मृत्यूचं प्रकरण. वैष्णवी हगवणे यांच्या मृत्यूच्या प्रकरणात rupali chakankar ज्या राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांच्याकडेच राज्य महाराष्ट्र राज्य महिला आयोग पदाचं अध्यक्षपद सुद्धा आहे. तर ह्यामध्ये सुद्धा rupali chakankar यांचं नाव घेण्यात आलं, कारण ज्या हगवणे कुटुंबावर हे सगळे आरोप झालेले होते, वैष्णवीचा सासरा असेल, पती असेल, सासू असेल, नणंद असेल, हे संपूर्ण परिवार राष्ट्रवादीशी निगडीत होतं. आता या आत्महत्येपूर्वी, वैष्णवी हगवणेच्या आत्महत्येपूर्वी तिची जी जाऊ आहे तिने महिला आयोगाला एक पत्र लिहिलेलं होतं. त्या पत्रामध्ये आपल्याला हगवणे कुटुंबाकडनं त्रास होतोय असं त्या पत्रात उल्लेख केलेला होता. मात्र त्या पत्रात उल्लेख केलेला असताना सुद्धा आपल्या पत्राची दखल घेतली नाही असं वैष्णवीची जाऊ जी होती, अर्थात वैष्णवी वैष्णवी हगवणेच्या कुटुंबातील जी सदस्य होती तिने तसं माध्यमांसमोर येऊन सांगितलं आणि त्यानंतर rupali chakankar या वादाच्या भोवऱ्यात सापडल्या. या प्रकरणात rupali chakankar यांच्यामुळे पक्षाची प्रतिमा कुठेतरी मलिन होतीये असा संदेश वरिष्ठ नेत्यांपर्यंत पोहोचवायला लागला. त्यानंतर वैष्णवीचं बाळ जे निलेश चव्हाणकडे होतं, वैष्णवी हगवणे प्रकरणातले, ते बाळ पुन्हा आणण्याची जबाबदारी ही दिली होती राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar यांनी स्वतः rupali patil ठोंबरेंकडे. rupali patil Thombare यांनी त्यावेळेस पक्षाची बाजू मांडून धरली. राष्ट्रवादीचा संबंध हगवणे कुटुंबाशी कसा नाही, हगवणे कुटुंब राष्ट्रवादीच्या पाठीमागे, राष्ट्रवादी हगवणे कुटुंबाच्या पाठीमागे कसं नाही, हे वारंवार ते माध्यमांच्या समोर येऊन सांगत होत्या. दुसरीकडे महिला आयोगाच्या अध्यक्ष rupali chakankar या हगवणे कुटुंबाला वाचवतात अशा आरोप त्यांच्याकडे होत होते. त्याच वेळेस रुपाली ठोंबरे पाटील या पक्षाची बाजू लावून धरत होत्या. या या सगळ्या दरम्यान हगवणे कुटुंबाच्या सगळ्या कुटुंबासोबत असणारे जे व्हिडिओ आहेत ते समोर येऊ लागले. सुनेत्रा पवार या लोकसभा निवडणुकीसाठी उभ्या होत्या, त्यांच्या प्रचारामध्ये हगवणे कसे सहभागी होते हे दाखवणारे व्हिडिओ त्यावेळेस समोर आले. त्यानंतर वैष्णवीची जी नणंद होती पिंकी, तर तिच्या एका शॉपचं उद्घाटन करण्यासाठी सुनेत्रा पवार तिथं आलेल्या होत्या, त्याचे व्हिडिओ सुद्धा माध्यमांमध्ये समोर आले. त्यामुळे सुरुवातीला rupali chakankar यांनी हगवणेच्या पत्राची न घेतलेली दखल, त्यानंतर राष्ट्रवादीशी त्यांचा असणारा संबंध, सुनेत्रा पवार यांच्या प्रचारात त्यांची हजेरी आणि त्यानंतर आलं ते सुनेत्रा पवार यांनी पिंकीच्या शॉपच्या उद्घाटनाला लावलेली हजेरी. या सगळ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस संकटात सापडली होती. अशामध्ये वैष्णवीचे जे बाळ होतं ते चव्हाण कुटुंबाकडनं घेऊन पुन्हा एकदा वैष्णवीचे जे आई वडील होते त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी पार पाडली ती रुपाली पाटील ठोंबरेंनी. यामध्ये सुद्धा rupali chakankar यांना ओव्हरटेक करून रुपाली ठोंबरे पाटील या पक्षामध्ये आपलं वर्चस्व पुढे नेताना पाहायला मिळाल्या. राज्यभरात त्यांचं कौतुक झालं.
यानंतर वारंवार हे वाद होत राहिले. नंतर मुद्दा आला महिला आयोगाचं अध्यक्षपद बदलण्याचा. पुन्हा एकदा फेरनिवड झाली रुपाली चाकणकरांची, प्रदेशाध्यक्षपदी फेरनिवड झाली रुपाली चाकणकरांची. यावेळेस सुद्धा रुपाली ठोंबरे पाटील यांनी या सगळ्या गोष्टींना कडाडून विरोध केला. पक्षामध्ये एका व्यक्तीला एकच पद द्या ही मागणी रुपाली पाटलांनी वारंवार लावून धरली. इथून या दोन महिला नेत्यांचं महिला नेत्यांचा वाद आहे तो मोठ्या प्रमाणात व्हायला लागला. आता हा वाद इतका वाढत गेला. आता रुपाली चाकणकर यांच्या सोबत आणखी एक नाव या वादामध्ये होतं, तत्कालीन शहराध्यक्ष पुण्याचे दीपक मानकर. दीपक मानकर आणि चाकणकर यांच्यामध्ये सुद्धा वाद झाला. आता हे वाद होण्याचं कारण वेगळं होतं, कारण राज्यपाल नियुक्त बारा आमदारांची प्रोसेस ज्या वेळेस या महायुती सरकारमध्ये सुरू झाली त्यावेळेस पुण्यातील महाराष्ट्रातील एका मोठ्या माध्यम समूहामध्ये सकाळी बातमी आली की रुपाली चाकणकर या यांचं नाव राष्ट्रवादीकडून राज्यपाल नियुक्त आमदार पदासाठी सुचवण्यात आलेलं आहे. आता या पदासाठी दीपक मानकर इच्छुक होते. दीपक मानकर यांनी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना गोळा केलं आणि कारण ते सुद्धा इच्छुक होते आमदार होण्यासाठी, त्यांनी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना गोळा केलं आणि आपण शहराध्यक्षपदाचा राजीनामा देणार असल्याचं घोषित केलं. हा वाद सुद्धा चाकणकर आणि मानकरांचा होता. त्याच काळात रुपाली ठोंबरे आणि चाकणकरांचा वाद सुरू होता. मानकर आणि ठोंबरे यांना मुंबईतून बोलवणं आलं. ajit pawar यांनी या दोघांची बैठक घेतली आणि हा वाद तात्पुरता मिटवला. आता हा वाद मिटतो तर मिटतो नाही तोच काही महिन्यांपूर्वी या दोन नेत्यांमध्ये जो संघर्ष होता त्यानंतर राष्ट्रवादी शहराध्यक्ष बदलला, आणखी रुपाली ठोंबरे पाटील यांना प्रवक्ते पदासोबतच कार्याध्यक्ष पदाची जबाबदारी दिली. या सगळ्या घडा घटना घडत होत्या. राजकारण त्या दिशेने पुढे चालत होतं. चाकणकर यांच्यावर महिला आयोग म्हणून जे ज्या राज्यातल्या काही महिलांवर अत्याचारांच्या घटना असतील त्यात वारंवार आरोप होत गेले आणि हे आरोप होत असताना विरोधक ज्या पद्धतीने आरोप करत होते त्या आरोपां विरोधकांच्या सुरात सूर मिसळण्याचं काम रुपाली ठोंबरे पाटील करत होता. याचं उदाहरण जर द्यायचं झालं तर सुषमा अंधारे यांच्यावर ज्यावेळेस ट्रोलिंग करण्यात येत होती त्यावेळेस सुषमा अंधारे यांनी महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून रुपाली चाकणकर यांच्यावर टीका केली आणि सुषमा अंधारे यांच्या सुरात सूर मिसळला तो रुपाली ठोंबरे पाटील यांनी. त्यामुळे या दोन महिला नेत्यांच्या वादातली जी दरी होती ती आणखीनच मोठी होत गेली. आता हे सगळं प्रकरण घडत असताना फलटणमध्ये एका महिला डॉक्टरने आत्महत्या केली. हे प्रकरण या वादाला इथपर्यंत घेऊन आलंय हे म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
महिला आयोगाच्या अध्यक्षा म्हणून rupali chakankar या फलटणला गेल्या. फलटणला गेल्यानंतर त्यांनी कॅरेक्टर असेसिनेशन केलं महिला डॉक्टरांचं, चारित्र्य हनन केलं असा आरोप आहे तो विरोधकांनी सुद्धा केला आणि त्यांच्या पक्षातल्या नेत्या रुपाली ठोंबरे पाटील यांनी सुद्धा केला की ज्या डॉक्टर संपदा मुंडे होते त्यांचं चारित्र्य हनन महिला आयोगाच्या अध्यक्षा rupali chakankar यांनी केले. आता हे सगळं घडत असताना rupali chakankar यांनी पत्रकार परिषद घेतली. तिथं पोलीस दलातील मोठे अधिकारी उपस्थित होते, त्यांच्या समोर ही पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्या ज्या डॉक्टर होत्या त्यांचे संबंध कसे कुणासोबत होते, त्या किती वेळ बोलत होत्या, त्यांच्या मोबाईल मधला डेटा काय आहे, या सगळ्यांची डिटेल माहिती त्यांनी पत्रकार परिषदेत दिली. हे खटकलं सुषमा अंधारेंना. सुषमा अंधारे हे या पूर्ण केसमध्ये आक्रमक होत्या, त्या आंदोलन करत होत्या. भाजपचे माजी आमदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं नाव या सगळ्या प्रकरणात आलेलं होतं, त्यांच्या विरोधात अंधारे आक्रमक झालेले होत्या आणि या सगळ्यामध्ये चाकणकरांची पत्रकार परिषद ही आगीत तेल ओतणारी ठरली आणि अंधारेंनी थेट चाकणकर यांच्या राजीनाम्याची मागणी केली. अंधार चाकणकरांची राजीनाम्याची मागणी फक्त अंधारेंनी केली असं नाही, तर त्यांच्याच पक्षातल्या rupali patil Thombare यांनी सुद्धा चाकणकरांनी आता राजीनामा दिलाच पाहिजे, त्यांच्या किती चुका आम्ही पदरात घालायच्या, किती चुका त्यांच्या पाठीशी घालायच्या, समोर येऊन आम्ही बोलायचं, असा प्रश्न विचारला. आता यापुढे चाकणकर यांच्या चुकीला माफी मिळणार नाही, त्यांनी राज्य महिला आयोग पदाचा राजीनामा दिलाच पाहिजे अशी मागणी रुपाली ठोंबरे पाटलांनी केली. त्यानंतर हा सगळा वाद त्यांचा सुरू होता. रुपाली ठोंबरे पाटील आदल्या दिवशी चाकणकरांवर आगपाखड करून दुसऱ्या दिवशी बीडला पोहोचल्या. बीडला पोहोचून त्यांनी पीडित कुटुंबाची भेट घेतली आणि तिथूनच अजित पवारांना फोन लावून दिला. अजित पवारांचं बोलणं त्या पीडित कुटुंबियांशी झालं आणि त्यावेळेस पीडित कुटुंबियांनी थेट अजित पवारांना थेट जाब विचारला की तुमच्या पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्ष, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष चाकणकर या आमच्या लेकीचं चारित्र्य हनन कसा करू शकतात? अजित पवारांनी फोनवर त्या कुटुंबाला सांगितलं की चाकणकरांची ही गोष्ट मला अजिबात पटलेली नाही, मी त्यांच्या वक्तव्याशी सहमत नाही. रुपाली ठोंबरे पाटील या बीडमधील त्यांच्या काही जे आप्तेष्ट होते त्यांच्या भेटी घेत होते. रात्रीचे साडेसात वाजलेले होते. रात्री साडेसात वाजता सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट झाला. तो व्हिडिओ होता माधवी खंडाळकर नामक महिलेचा. या माधवी खंडाळकर नामक महिलेला मारहाण केली आहे रुपाली ठोंबरे पाटील यांच्या बहिणीने आणि भावाने, असा आरोप त्या खंडाळकर नामक महिलेने केला. रुपाली ठोंबरे पाटील यांच्यावर आरोप करण्यात आले. त्यानंतर ठोंबरे पाटील यांनी बीडमधून पुण्याच्या दिशेने येत असताना आपल्या वाहनामधून एक व्हिडिओ पत्रकारांपर्यंत आणि समाज माध्यमांपर्यंत पोहोचवला.
त्यामध्ये त्यांनी सांगितलं की मी बीडमध्ये आहे, माझा या मारहाणीशी काही संबंध नाही, मी ज्यावेळेस पुण्याला येईल त्यावेळेस याची रीतसर तपशीलवार माहिती घेईल आणि त्यानंतर मी अधिक बोलू शकेल. दुसऱ्या दिवशी रुपाली ठोंबरे पाटील पुण्यात आल्या. त्यानंतर त्यांनी माधवी खंडाळकर यांच्याशी काही बोलणं केलं असेल. पोलीस स्टेशनमध्ये जाऊन rupali patil यांची बहीण आणि भाऊ यांनी हे सगळं प्रकरण मिटल्याचं पोलिसांसमोर, खडक पोलिसांसमोर लिहून दिलं. त्यानंतर माधवी खंडाळकर यांचाही व्हिडिओ आला की गैरसमजुतीतून हे सगळं प्रकरण झालेलं होतं, त्यामुळे आम्ही आमची तक्रार मागे घेत आहोत, आम्ही एकमेकांच्या विरोधात कोणतीही तक्रार देत नाही. तो दिवस संपला. दुसऱ्या दिवशी दुपारी माधवी खंडाळकर यांनी rupali patil यांचे बंधू आणि बहीण यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला खडक पोलीस स्टेशनमध्ये. रुपाली पाटलांना ही गोष्ट समजल्यानंतर ते सायंकाळी साडेपाच ते सहा च्या दरम्यान खडक पोलीस स्टेशनला गेले. तिथं जाऊन त्यांनी प्रचंड गोंधळ घातला. जर आदल्या दिवशी ही केस मिटलेली होती तर तुम्ही आता हा जो गुन्हा आहे तो नोंदून कसा घेतायत, ही तक्रार कशी घेतात? आदल्या दिवशी जर सगळं प्रकरण मिटल्याचं दोन्ही तक्रारदारांकडून, दोन्ही बाजूंकडून, दोन्ही पार्टींकडून हे सगळं लिहून देण्यात येत होतं, तर मग तुम्ही ही तक्रार घेताय कशी, असा जाब त्यांनी पोलिसांना विचारला. मात्र पोलिसांनी ही तक्रार घेतलेली होती. त्यानंतर खडक पोलीस स्टेशनमधून rupali patil बाहेर आल्या. माध्यमांचा गराडा त्यांना घातलेला होता आणि त्यामध्ये rupali patil यांनी थेट एल्गार पुकारला तो rupali chakankar यांच्या विरोधात. माधवी खंडाळकर नामक महिला rupali chakankar यांनी प्लांट केलेली आहे आणि मी त्यांच्यावर किंवा महिला आयोगाच्या अध्यक्ष यांच्या केलेल्या कृतीवर आरोप करत असताना त्यांनी थेट माझ्या घरापर्यंत हात टाकलेला आहे, माझ्या कुटुंबावर गुन्हे दाखल करायला, खोटे गुन्हे दाखल करायला लावलेले आहेत. त्यामुळे आता थेट सामना चाकणकर विरुद्ध रुपाली पाटील ठोंबरे असा होणार असल्याचा एल्गार सुद्धा त्यांनी त्यावेळेस केला. हे सगळं प्रकरण घडत होतं आणि त्यानंतर रुपाली ठोंबरे पाटील यांचं असं म्हणणं होतं की चाकणकर यांच्या म्हणण्यानुसार राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांनी पुणे पोलीस आयुक्तालयात फोन केला आणि त्यांच्यावर दबाव टाकून हे गुन्हे दाखल करायला लावले. हे सगळं प्रकरण होत होतं, दोघींमध्ये टीका सुरू होत्या, वादविवाद सुरू होते. अशामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्ते पदांची यादी जाहीर झाली. या यादीमध्ये रुपाली पाटील ठोंबरे यांचं नाव दिलेलं नव्हतं. rupali patil ठोंबरे यांची गच्छंती प्रवक्ते पदावरून झालेली होती. आता rupali patil यांची प्रवक्ते पदावरून गच्छंती झाल्यानंतर काही माध्यमांमध्ये बातम्या झळकल्या की rupali patil यांची राष्ट्रवादीच्या प्रवक्ते पदावरून हकालपट्टी. ही हकालपट्टी हा शब्द रुपाली पाटलांना जरा जास्तच लागला, कारण त्यांना आजही ज्यावेळेस rupali patil यांनी सगळ्या माध्यमांमध्ये प्रतिक्रिया देण्यास सुरुवात केली त्यावेळेस या शब्दाचा त्या वारंवार उल्लेख करत होत्या. rupali chakankar या प्रदेशाध्यक्ष यांना सांगून आपल्या विरोधात सगळं कट कारस्थान रचत आहेत, आपण या पक्षात किती दिवस थांबायचं, चाकणकर यांना मी नको असेल, प्रदेशाध्यक्ष म्हणून sunil tatkare यांना पक्षात मी नको असेल तर मी माझ्या पक्षाच्या सदस्यत्व पदाचा सुद्धा राजीनामा द्यायला तयार आहे. आज ज्यावेळेस मी rupali patil Thombare यांची एक मुलाखत केली त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं की मी माझ्या शहर कार्याध्यक्ष पदाचा राजीनामा ajit pawar यांच्याकडे दिलेला आहे. ajit pawar यांच्या घरातील कार्य संपल्यानंतर आमची एक बैठक होणार आहे आणि त्या बैठकीमध्ये ajit pawar जो निर्णय घेतील तो मला मान्य असेल. या सगळ्यामध्ये rupali patil यांनी भेट घेतली शिवसेनेचे खासदार shrikant shinde यांची. धंगेकरांनी सुद्धा सांगितलं, माझी छोटी बहीण आहे, लढाऊ कार्यकर्ते आहे, सामाजिक कार्यात मोठं नाव आहे, ती जर सेनेत आली तर ताकद वाढेल. अर्थात rupali patil Thombare या राष्ट्रवादीच्या बाहेर जाण्याच्या उंबरठ्यावर आता उभ्या आहेत आणि त्याचं कारण ठरतंय rupali chakankar यांच्या सोबत झालेले हे सगळे वाद. आता कधी काळी एकमेकींच्या घनिष्ठ मैत्रिणी असणाऱ्या या दोन महिला नेत्या ज्या वेगवेगळ्या पक्षात असताना एकमेकींचे सुखदुःख वाटून घेत होत्या, त्या एकाच पक्षामध्ये आल्यानंतर त्या पक्षामध्ये सुरू झाली वर्चस्वाची लढाई आणि या वर्चस्वाच्या लढाईमधून एका महिला नेत्याला मात्र पक्षाच्या बाहेर जावं लागणार हे मात्र नक्की. या व्हिडिओत इथंच थांबूयात. पुन्हा भेटूयात एका नव्या विषयात नव्या व्हिडिओसोबत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा की या दोन महिला नेत्यांच्या वादाबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि आणखी कुठले विषय पाहायला तुम्हाला आवडतील हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला मात्र तेवढं विसरू नका. थांबूया तिथं. धन्यवाद.